आपल्या ऑफिसमध्ये एक का वही असते, त्याला हालचाल रजिस्टर म्हणून म्हणतात. ते आपल्या कार्यालयाचं मला जरा दाखवा बरं, दाखवा ना हालचाल रजिस्टर. हालचाल रजिस्टर जरा शोधूया. खूपच गर्दी आहे तुमच्याकडे.
गर्दी कसं आहे, गर्दी तर राहणार.
काही ठिकाणी दस्त नाकारले जातात तुमच्याकडे, काही दस्त नाकारले जातात. तुम्हाला दस्त नाकारायचा कायदेशीर अधिकार आहे का? तुमचं काम काय आहे? फी घेणे आणि दस्त नोंद करून देणे, बरोबर ना? तुम्हाला त्याच्यात चुका काढणे, हे आणा ते आणा म्हणण्याचा अधिकार आहे का? तुम्ही फक्त तुमची जबाबदारी काय? मुद्रांक शुल्क. तुम्ही फक्त किती टॅक्स बसणार आहे, किती शुल्क बसणार एवढंच बघायचं की नाही? लोकांना हे बघा, एवढे सगळे लोक बाहेर उभे आहेत म्हणजे काय, तुम्ही त्यांना परत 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 चकरा मारायला लावता. आला माणूस, दस्त दिला, तुम्ही चेक केलं की एवढे पैसे भरायचे. आणि समजा जर तुमच्याकडून चूक झाली की मुद्रांक शुल्क घेण्यात चूक झाली तर ते पोलिसांमध्ये बघता येईल, कोर्टामध्ये जाता येईल.
पोलिसांना आमचं मुख्य कार्यालय आहे ना ते.
मुख्य कार्यालय एकतीस मार्चला तुम्ही त्याला नोटीस देतालच की तुमचं मुद्रांक शुल्क चुकीनं कमी भरण्यात आलंय, ते जास्त भरा, किंवा जास्त झालंय तर रिव्हर्स घ्या. द्या इकडे द्या. हालचाल नोंदवही सह दुय्यम निबंधक हवेली क्रमांक सव्वीस यांची आपण घेतलेली आहे. छानपैकी आपण शाळेत असतो की नाही तसं त्याला कवर बिवर लावून, म्हणजे मानलं पाहिजे मेंगे मॅडमला की थोडंसं टापटीप पण ठेवली आहे त्यांनी प्रशासनामध्ये. हे पहिलं पान आहे हालचाल रजिस्टर. खरं तर रजिस्टर असतं बरं का, यांनी रजिस्टरचं रूपांतर वहीत कसं केलं, कुठल्या कायद्याने केलं, हा अभ्यासाचा विषय. साहेब मी रजिस्टर मागितलं, तुम्ही वही माझ्या हातात दिली, उद्या कसं पान देताल. ऍक्च्युअली रजिस्टर पाहिजे ते बरं का, प्रमाणपत्र.
छोटं रजिस्टरच आहे ते.
आता ह्यांनी सेल्फ प्रमाणित करायचंय. प्रमाणित करण्यात येते की या रजिस्टरमध्ये अनुक्रमांक एक ते चौतीस अशी पाने आहेत, ती तपासून पाहिली असता बरोबर असल्याचे आढळून आले. म्हणजे ही कोरी पानं बरोबर आहेत असा यांचा अभिप्राय बरं का. खरं तर इथं रजिस्टर रजिस्टर म्हटलंय, आता यांनी वही दिली आहे, म्हणजे आपल्याला ते हातामध्ये नोट दिली आहे. काय सांगायचं? दस्त क्रमांक, या दस्तांची सह गृहभेट असलेले संध्या पाच वाजता कार्यालयीन कामकाज उरकून गृहभेटी करता. कधी? आठ सहा म्हणजे आठ जूनला एक एंट्री आहे, त्याच्यावरती कुणीही त्याला प्रमाणित केलेलं नाही. कोण गेलं, किती वाजता गेलं, फक्त पाच वाजता गेलेलं आहे कारकून गृहभेटी करता, पण कुणी प्रमाणित करायचं काही काही नाहीये. म्हणून सरकारी कार्यालयात कर्मचारी सापडत नाहीत, मग नागरिकांना चकरा मारायला लागतील नाही. बघा, अधिकारी कर्मचाऱ्याचे नाव, कार्यालय सोडण्याचे कारण, कार्यालय सोडण्याची वेळ, सही, कार्यालयात परत आल्याची वेळ, कुठं काही नाही. बावनकुळे साहेब बघा तुमच्या खात्यामध्ये काय चाललेलं, जरा लक्ष द्या आपण. ही अशी सगळी परिस्थिती आहे. हालचाल रजिस्टरचं हालचाल वहीमध्ये रूपांतर आणि कोरी वही आहे. धन्यवाद, thank you.